नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सखाराम राठोड, राहणार वाडेगाव, तालुका मंठा, जिल्हा जालना. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, सोयाबीनचा प्लॉट, जे लोकाशा कंपनीचं एम ए व्ही एस सहाशे बारा हे वाण असून ह्या वाणाची खासियत म्हणजे बुडापासून तर शेंडापर्यंत शेंगा आहे आणि याची उंची म्हणजे वहाड हे पाहू शकता तुम्ही, कमीत कमी अडीच ते तीन फुटापर्यंत, तीन साडेतीन फुटापर्यंत याची हाईट गेलेली आहे. विशेषतः तीन दाणे शेंगा हे ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत असल्यामुळं निश्चितच इतर वाणापेक्षा सरस वाण आणि लवकरात लवकर येणारं वाण आहे. आपण पहिल्यांदाच लोकाशा सीड्स या कंपनीचं एम ए व्ही एस सहाशे बारा हे वाण लावलं असून मी आजपर्यंत जेही वाण लावलेले आहे, ज्याच्यामध्ये पब्लिक व्हरायटी असेल, जी एस तीनशे पस्तीस असेल, त्र्याण्णव झिरो पाच असेल, हे जे नामांकित कंपन्यापेक्षाही एम ए व्ही एस सहाशे बारा लोकाशा सीड्स कंपनीचं हे मला आज रोजी अतिशय शेजाऱ्याच्या प्लॉटपेक्षा किंवा इतर कंपन्याच्या वाणापेक्षा सरस वाटलं. त्यामुळे मी प्रत्यक्ष चिंचोली साहेब यांना बोलावून आपल्या शेतामध्ये प्लॉट पाहण्यासाठी बोलवले आहे. तर आता शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे तीन ते चार दिवसांनी हार्वेस्टिंग हे आपण हार्वेस्टिंग मशीननं काढणार आहोत, कारण याची उंची पण आहे, त्याच्यामुळं लेबरचं सुद्धा खर्च आपण याच्यामध्ये वाचवणार आहे. तसंच मळणी यंत्रवाल्याचे जे पोत्याला दीड पायली म्हणतो ते सुद्धा खर्च वाचणार आहे. त्यासाठी याच्यात आपण हार्वेस्टिंगनं जर काढलं तर बावीसशे ते अडीचशे हजार रुपयामध्ये प्रति एकर निघणार असल्यामुळे हे सुद्धा याच्यात प्लस पॉईंट राहणार आहे. तर येणाऱ्या वर्षी आपण निश्चितच लोकाशा सीड्स कंपनीचं एम एस सहाशे बारा हे वाण मिळाल्यास निश्चित लागवड करावी. मी एवढं बोलून दोन शब्द संपवतो. आपणही ह्या लोकाशा सीड्स कंपनीचं जर बियाणं मिळालं तर निश्चितच लागवड करावी, करण्यास काही हरकत नाही. धन्यवाद.
तुमचं तुमचं जे रान आहेत हे रान एकदम सिंपल आहे असं म्हणताय?
हो, एकदम कोरड. हो.
एकदम कोरडो.
हो, निसर्गाच्या भरोशावर.
एकदम कोरडो रानातसुद्धा हे सोयाबीन असं एकदम चांगल्या प्रकारचं आलं.
हो हो, पावसाच्या पाण्यावर येणारं जमीन असल्यामुळं त्याला काही सिंचनाची व्यवस्था नाही आहे आणि जमीन पण एकदम हलकी आहे, पाहू शकता तुम्ही जमीन पण.
एकदम माळपट्टीवर आहे.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.